आज माझे सहकारी मित्र, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस सुनील भाऊ थोरात यांनी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष राहुल भाऊ आणि त्यांची सर्व टीम, मग चेडे दादा असतील या ठिकाणी, बडवे दादा या ठिकाणी, आमचं सागर आसन या ठिकाणी, सर्व तुषार असतील, सर्व टीमच्या माध्यमातून अतिशय चांगली महिला अध्यक्ष आहेत आमच्या थोरात ताई, सर्व जी जी राहुल भाऊच्या मार्गदर्शनाखाली, थोरात साहेबांच्या, चेडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले नेते आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब जिल्ह्याचे नेते आहेत, पारनेरचे या ठिकाणी त्यांचं विशेष लक्ष आहे. अशा नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या संकल्पातून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा यांनी जी योजना आणली लाडकी बहीण योजना, याच्यात या ठिकाणी सुनील भाऊ अध्यक्ष, राहुल भाऊनी यांनी त्यांच्या सहकार्यातून त्यांच्याकडे ती जबाबदारी दिली. त्यांनी या ठिकाणी चांगलं काम केलं. आपल्या महिला भगिनींना पैसे पण त्या ठिकाणी आलेत. काही महिला ज्या राहिल्यात त्यांना पण या महिन्यात सुद्धा फॉर्म गेले तरी भाऊ पैसे येणार आहेत. आणि मग अशी योजना या ठिकाणी तिचा प्रचार झाला पाहिजे, जनतेपर्यंत गेलं पाहिजे. एक गोष्ट या ठिकाणी ठासून सांगतो राहुल भाऊ तर सुनील भाऊ, की ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं राज्य आहे त्या ठिकाणी मग तुम्ही मध्य प्रदेश घ्या, आसाम घ्या, त्या ठिकाणी ही योजना चालू झाल्या आणि त्या आज गेल्या 15 वर्षापासून तिथली मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना चालू आहे. काँग्रेसच्या राज्यात ज्यांनी घोषणा केली पण त्या घोषणा बंद होऊन त्या योजना बंद पडल्यात. त्यामुळे तुम्हाला माता भगिनीला विनंती करणार आहे की या ठिकाणी आता विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. ही योजना जर आपली चालू व्हायची असेल तर परत एकदा भारतीय जनता पार्टी महायुतीचाच सरकार यावं लागणार आहे. तर आपल्याला 1,500चे मुख्यमंत्री म्हणजे 3,000 आम्ही करणार आहेत. म्हणजे ही योजना फक्त कारण भारतीय आपण पाहतो देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब महिलांसाठी विशेष योजना आणतात. या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महिलांचे लाडके भाऊ देवा भाऊ हे ह्या योजनेच्या मागं अतिशय ठामपणे उभा आहेत. त्यांच्या संकल्पातून ही योजना या ठिकाणी राज्याला लागू झालेली आहे. मुख्यमंत्र्याचा त्या योजनेसाठी पाठिंबा आहे, अजितदादांचा आहे, पण आपल्या माता भगिनीचा पाठिंबा आशीर्वाद ह्या योजनेसाठी लागणार आहे. आता सुनील भाऊनी अध्यक्ष झाले, राहुल भाऊंनी त्यांनी निर्णय घेतला की महिला भगिनीला आता गणपतीचं वातावरण आहे, गणेशाची स्थापना झालेली आहे, आपल्याला गणेशाचं दर्शन घ्यायचं. पुढची त्यांची योजना आणखीन देवीला न्यायची आहे, वणीच्या देवीला दर्शनाला न्यायची आहे. म्हणजे त्यांचं काम असं आहे की जसं देवाभाऊवरून ही करतायत तसं ते महिलांसाठी, आणि त्या ठिकाणी तुम्हाला पालकमंत्री स्वतः येत आहेत, त्या ठिकाणी तुमचं स्वागतासाठी येत आहेत, तुमचं त्या ठिकाणी तुम्हाला वस्तू भेटवस्तू नाही पण तुमच्या भेटीसाठी महत्वाचं त्या ठिकाणी येणार आहेत. आणि त्यांच्या हस्ते तुम्हाला त्या ठिकाणी आपलं देवाला जे येतात त्या ठिकाणी तुमचं ते स्वागत करतील, तुमचं कौतुक करतील आणि आपल्याला आणलेली वस्तू सुनील भाऊंनी ते तुम्हाला स्वागत करणार आहे. मी या ठिकाणी राहुल भाऊ असते, सुनील भाऊंचं तर विशेष स्वागत करतो. राहुल भाऊ की तुम्हाला खरंच म्हणजे आमचा निर्णय चुकलेला नाही. राहुल भाऊनी आणि पालकमंत्र्यांनी जो निर्णय घेतला की तुम्हाला या योजनेचा अध्यक्ष केलं, आपण महिला भगिनींचा मोठ्या प्रमाणात सन्मान करतोय. आम्ही पाहतोय सकाळपासून 1-1.5 तास झाले आम्हाला आलाय सगळ्या महिला बहिणी. राहुल दादा म्हणले 2 दिवसात नियोजन केलं आणि 2 दिवसात एवढा मोठा 2-2.5 हजार महिला या ठिकाणी आल्यात. आम्ही तुम्हाला सांगतो, तुमचं मानावं तेवढा आभार थोडंच आहे, परंतु बहिणींना एवढीच विनंती आहे की आशीर्वाद कमी पडू नका देऊ. विधानसभेला आपला मोठ्या प्रमाणात आम्हाला आशीर्वाद दो. जो महायुतीचा उमेदवार राहील त्या उमेदवाराच्या मागे आपण खंबीरपणे साथ दिली पाहिजे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासारखी घोषणा करणारं सरकार नाही, ही सरकार योजना अंमलात आणणारं सरकार आहे. मग शेतकऱ्याची असू किंवा महिला भगिनीची योजना असू, तुमची योजना कायम चालू ठेवायची असेल तर एवढीच विनंती करतो, तुमचे 3,000चे 3,000 करायचे असतील तर परत विनंती करतो की आपण या योजनेसाठी सुनील भाऊ असतील, आमचे राहुल भाऊ असतील, यांच्या टीमला विशेष सहकार्य करा. या ठिकाणी आमचे जे बाकीचे बी नेते आहेत जिल्ह्याला, मग चेरे दादा असतील, महिला अध्यक्ष आहेत, आणखीन आहेत, कोल्डे दादा आहेत, या ठिकाणी बाकीचे महायुतीचे नेते, पण सगळ्या नेत्यांच्या मागे आपण खंबीर साथ द्या. पुढची आता ही झाली मागची चूक आता परत होऊन देऊ नका. या ठिकाणी आमच्या भागात सुद्धा असेच कार्यक्रम आता थोरात साहेबांनी केलं म्हणजे आम्हाला तिकडे सुरू करायचा टाइम नाही हवा. पण थोरात साहेबांना विनंती करतो की आमचे 50 गावं तुम्हाला जोडलेले आहेत राहुल दादा, या गावाचा विचार करा, तिकडं सुद्धा अशी एक ट्रिपची योजना देवदर्शन राबवा, ही तुम्हाला हे करतो ना. आम्ही तुमच्या या योजनेचं कौतुक करतो. आपण अतिशय महिला भगिनींना आणि आपल्याला विनंती करतो की ज्या सूचना देतील सूचना पुढं पाळा, कारण काय होतं आपण खूप मोठ्या संख्येने आहोत, एखाद्याला वाटायचं सगळ्यांचं बरोबर होणार आहे, येणं सुद्धा बरोबर होणार आहे, जाणं सुद्धा बरोबर होणार आहे. घाई करू नका, सगळ्यांना बरोबर घेऊन जा. सुनील भाऊ म्हणले तसं आपल्या शेजारी महिला आली की नाही, आपल्या गावातल्या महिला आल्या की नाही, आपल्या भगिनी आल्या की नाही, याची काळजी तुम्ही घ्यायचंय. कारण आता देशात या ठिकाणी तुमच्या महिलांच्या भगिनींच्या हातात जाणार आहे. मोदी साहेब तर काय म्हणतात, आता 33% आरक्षण लागू केलंय मला वाटतंय. पुढच्या वेळेस सगळं महिला राज्य विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्या ठिकाणी सुद्धा महिलांची संख्या खूप मोठ्या संख्येत राहणार आहे. आणि एवढीच या ठिकाणी सुनील भाऊचं, राहुल दादांचं परत एकदा या ठिकाणी तुमचं खरंच तुम्हाला तुमचं मानावं तेवढं कौतुक करावं तेवढं थोडं भाऊ. चांगली योजना राबवली पहिली तुम्ही देवदर्शन, आता पण ती वणीचं चालू ठेवा म्हणलेत नाही तर होय राहुल दादा, तसं नका होऊन देऊ. वणीची योजना मोठ्या स्वरूपात राबवा अशी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. आणि तुमच्या या संकल्पनेला जिल्हा भारतीय जनता पार्टीमध्ये असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आपल्या या ठिकाणी राज्याचे अध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, पालकमंत्री या ठिकाणी राधाकृष्ण विखे साहेब असतील, त्यानंतर कर्डिले साहेब असतील, शिंदे साहेब असतील, मोनिकाताई, बबनदादा, सर्वच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्यातील सर्व नेत्यांच्या वतीनं, या ठिकाणी राज्याच्या नेत्यांच्या वतीने, आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या वतीने आपल्या या कार्यास शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला खूप आनंद वाटतो, कारण महिलांसाठी खूप राबते, त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटतो.
आणि आता हे 1500 रुपये तुमच्या खात्यावर आले का?
हा, आले आले.
ताई, तू इकडे कोणाच्या खात्यावर आले? आजो खातो या तुमच्या खात्यावर पैसे किती आले? 3000 आले का? आता या महिन्याचे
येते ना आता.
योजना कशी आहे, तुम्हाला काय वाटतं?
योजना एकदम छान आहे आणि महिलांसाठी खरंच खूप चांगली योजना काढली आणि थोरात साहेबांनी सगळ्यांना सपोर्ट केला. प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक महिलेपर्यंत योजना पोहोचवण्यात आली आणि त्यातून जरी अजून कुणी राहिलं असेल तरी आमचा प्रयत्न सर्वांचा चालू आहे का त्यांच्यापर्यंत तो लाभ आम्ही मिळवून देणार आहे.
इकडे इकडे आले का पैसे? कोणाला आले दादू? किती किती आले? 3000. मग आता ही योजना चालू राहिली पाहिजे का? त्यासाठी का महायुतीला मतदान करावं लागेल ना? नक्की. बरं, आता कोण बोलतोय? काय वाटतं योजनेविषयी? बरं ताई, तुला विचारतो, आता ही एकनाथ शिंदे साहेबांची, आदरणीय राज्याचे नेते फडणवीस साहेबांची, अजित दादा यांनी जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, याविषयी तुमचं एक, तुम्ही आपण तरुण आहात, तुमचं मत सांगा सगळ्या महिलांपैकी.
एकच चर्चा, महिला मोर्चा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जी मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना राबवली आहे त्या सांगते सर्व महिलांना खूप लाभ झाला आहे आणि ही योजना
कायमस्वरूपी चालू असं.
त्यांनी जे राबवली योजना आहे त्याचं खूप अभिनंदन.